नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोडणी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नांमधून मंजूर झालेल्या 3 कोटी 28 लाखांमधून जलजीवन मिशन योजना शुभारंभ, 18 लाखातून निर्माण केलेल्या अंगणवाडी लोकार्पण असा संयुक्त कार्यक्रम पार पडला. त्या प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष राजू खवरे होते. राजेंद्र कानडे यांनी स्वागत करून जोल्ले यांनी राबवलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. प्रारंभी महिलांच्या हस्ते पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आलं. आमदार जोल्ले यांनी टिकाव मारून कामाचा प्रारंभ केला. आमदार जोल्ले पुढे म्हणाल्या की पंतप्रधान मोदी यांनी उज्ज्वला गॅस, किसान सन्मान, आरोग्य विमा यांसारख्या अनेक योजना अंमलात आणल्या. जनतेला शुद्ध पाणी मिळावं या उद्देशानं जलजीवन मिशन योजना अंमलात आणली. आता नागरिकांना शुद्ध पाणी मिळणार. निपाणी मतदारसंघात आतापर्यंत 50 अंगणवाडी निर्माण केल्या असून कोडणी गायकवाडी इथं 8 अंगणवाडी निर्माण केल्या. मतदारसंघातील महिलांना बचत गटाच्या माध्यमातून उद्योग सुरू करण्यास अनुदान दिलं जात असून त्यासाठी महिलांनी पुढे यावं. येत्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी लोकसभा निवडणुकीत खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना दुसऱ्यांदा संधी द्या असं आवाहन केलं. हाल शुगर चेअरमन MP Patil म्हणाले, खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांनी निपाणी मतदारसंघाचा कायापालट केला असून जनतेनं त्यांच्या पाठीशी राहावं असं आवाहन केलं. यावेळी माजी APMC अध्यक्ष अमित साळवे, भाजप ग्रामीण अध्यक्ष सिद्धू नराटे, रावसाहेब खोत यांनी मनोगत व्यक्त केलं. हाल शुगर संचालक प्रकाश शिंदे, PLD bank अध्यक्ष SS Dhavane, माजी तालुका पंचायत सदस्य सदाशिव बुदिहाळे, अरुण खवरे, प्रकाश स्वामी, ग्रामपंचायत उपाध्यक्ष ललिता तोरणे, सदस्य गणपती खोत, अशोक महाजन, सुनील खवरे, रवी खोत, शीतल शिंदे, वनिता कोले, CDPO Ramamurthy, ग्रामविकास अधिकारी अशफाक शेख यांच्यासह अंगणवाडी शिक्षिका, भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. आभार सदाशिव बुदिहाळे यांनी मानले. बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. रिपीट, SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
वर्षामध्ये मोदी सरकारांचं जे गव्हर्नमेंट आलं, BJPचं जे गव्हर्नमेंट आलं, ते गावचाच कायापालट नव्हे तर देशाचा कायापालट झालेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी एक प्रगती केलेली आहे. अवकाशयानात असू दे, कुठल्याही असू दे, कुठल्याही क्षेत्र असं सुटलेलं नाही यांच्या हातातनं की तिथं डेव्हलप झालेलं नाही. ग्रामीण भागात स्त्री शक्ती असू दे, आरोग्य विमा असू दे, 5-5 लाखाचं कने जे म्हणजे आता तुम्हाला जे कने मिळाले आरोग्य विमा वगैरे, ते ह्याच्यापूर्वी कुठं होतो? कोणाला तर अटॅक आला तर प्रश्न यायचा, पैसे कुठले काढायचं, कोणाकडनं पैसे काढायचं. असं आता गावात एक एक मला वाटतं वहिनी 25-25 30-30 लोकांना अटॅक आले आणि बिन पैशाचे तिने ते औषध घेऊन परत पण आले. हे काही 10 वर्षापूर्वी तुम्हाला असं बघायला मिळत नव्हतं. हे फक्त मोदी आणि मोदींच्यामुळे झालेलं आहे, BJP गव्हर्नमेंटमुळे झालेलं आहे.
एवढी महामारी आली कोरोनाची, अण्णा वहिनी त्या स्वतःकडे गावामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये फिरून शेवट त्यांना सुद्धा कोरोना झाला, तर आपल्या भागासाठी त्यांनी फार मोठं काम केलं आहे आणि तुम्हा आम्हाला त्यांनी जीवसुद्धा त्यावेळी वाचवलेला आहे. अशी मंडळी मिळणे कठीण दुरापास्त आहे. येणाऱ्या थोड्याच दिवसात लोकसभेची इलेक्शन पण लागणार आहे आणि कोडणी गावाबद्दल खरोखर म्हणजे आम्हाला आदर आहे. मागच्या वेळेला तुमचं चांगलं मतदान झालं वहिनींना, तर तुम्ही तुमचं रेकॉर्ड ह्यावेळेला मोडायचं आहे. भागाच्या सगळ्या लोकांनी ह्या जे आता पंचकृषीतले आलेत ते आपण जे वहिनींना दिलोय मतदान ते रेकॉर्ड प्रत्येकाने मोडायचं आहे. आणि त्याप्रमाणे मला कोडणी ग्रामस्थ इथला पंचकृषींना तुम्ही खरोखरच अण्णांच्या वेळेला ह्याच्यापेक्षा जे मागच्या वेळेला जे होतं त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त मतदान द्याल.
आणि आज महिला दिन हे किती महत्वाचं आहे तुम्हाला माहित आहे का? महत्वाचं आहे ह्याच्याबद्दल जरासं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्या देशामध्ये गेल्या 10 वर्ष आपले प्रधानमंत्री कोण आहेत जर सांगा की, माहित आहे ना? नरेंद्र मोदीजी. आधी कोण होतं म्हणून आम्ही कितीही विचारलं तर लक्षात कुणालाही येत नव्हतं. परंतु आज 5 वर्षाचा 2 वर्षाचा बाळाला धरून 90 वर्षाच्या लोकांच्या पर्यंत विचारा की देशाचा प्रधानमंत्री कोण आहे म्हटलं की मोदीजी म्हणतात. म्हणतात की नाही? म्हणतात. कारण आजचा महिला दिन आमच्यासाठी का फार महत्वाचा आहे. आमचा देश स्वतंत्र होऊन 77 वर्ष झाले आणि ह्या 77 वर्षाच्या इतिहासामध्ये आपल्या देशामध्ये किंवा आपल्या कोडणीमध्ये किंवा आपल्या निपाणी तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांना माहित असायला पाहिजे की पुरुष मतदार किती आहेत ना, पुरुष मतदार किती आहेत तेवढंच मतदार कोण आहेत? महिला आहेत. मग समान आहे, कारण आपण समाजामध्ये पुरुष आणि स्त्री समांतर जायला पाहिजे, पाहिजे का नको? म्हणून आजपर्यंत आम्ही फक्त चूल आणि मूल एवढंच बघितलं, बरोबर आहे? हा, चार भिंतीच्या मध्ये आपण धारा काढल्या, म्हैशींचं उसावर बघितलं, मुलाबाळांचं बघितलं, घरच्या लोकांचं व्यवस्था बघितलं, शेताला गेलं, ह्याच्यातच आम्ही महिला चार भिंतीमध्ये असणार. परंतु आज जग बदलायला लागलंय. बदलायला लागलंय म्हणता की नाही म्हणता? आज 21वं शतक आहे. आज तुम्ही बचत गट करायला लागलाय, बचत गटाच्या माध्यमातून उद्योगधंदा करायला लागलाय आणि आज आपल्या मोदीजींच्या कृपेनं ह्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये महिलांच्यासाठी इतकं सुंदर स्कीम आणलं मोदीजींनी. आणि आम्ही अभिनंदन करायला पाहिजे की आमचे खासदार अण्णासाहेब जोल्लेजींना. आता मोफतमध्ये गॅस किती लोकांना मिळाले जरासा हात वर उचला.
मिळालं? कुणाच्या घरात गॅस आहे त्यांना नाही, कुणाला नव्हतं त्यांना. हे गॅस वितरण असू देत, तुमच्या आरोग्यासाठी काहीतरी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.